श्री दत्तजयंती उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवगड नगरी सज्ज झाली आहे. त्यासाठी सर्व यंत्रणा तैनात करण्यात आली. दत्तजयंती निमित्तानं आयोजित धार्मिक कार्यक्रमांचा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या नयनरम्य श्री दत्त जन्म सोहळ्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी केलं. श्री दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं होणाऱ्या कार्यक्रमाविषयी बोलताना गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज म्हणाले की श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी सुरू केलेला हा दत्त जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरे केला जातोय. रात्री झालेल्या कीर्तन महोत्सवाला देखील भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. यज्ञ मंडपात वेदमंत्रांचा जयघोष करत दत्तयाग सुरू असून या दत्तयोगाचे पौराहित्य वेदशास्त्र संपन्न पुरोहित गणेश देवा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहित मंडळी करत आहेत. देवगड इथं दत्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सेवा देण्यासाठी पांढऱ्या पोशाखात वारकरी वेशभूषेत सेवेकरी सेवा देताना दिसत आहेत. मंगळवार 26 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या दत्तजन्म सोहळ्याचा आणि श्री दत्त दर्शनाचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांनी केलं आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
दत्तरायाची जे करिता ती यात्रा, त्याची पवित्र होती तीर्थे. सहज सुखासनी अनुसया नंदन, पाहता हे ध्यान वृत्ती निवे. श्री समर्थ सद्गुरू किशनगिरी बाबा यांनी त्यांच्या या तपोभूमीमध्ये श्री क्षेत्र देवगड येथे दत्तजयंती महोत्सव सुरू करून 70 वर्षे होऊन गेलेले आहे. दिव्य भव्य कार्यक्रम सर्व जाती धर्मातील बांधव एकत्र येऊन परिसरातील सर्व संत महंत आणि दूरदूरून आलेले सर्व संत महंत भक्तगण सर्वांच्या उपस्थितीमध्ये भगवान दत्तात्रय जन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदात आणि अध्यात्मदृष्ट्या विलोभनीय अशा प्रकारचा हा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे पार पडत असतो. याही वर्षी ह्या कार्यक्रमाची आज सुरुवात झालेली आहे. सकाळीच भगवान दत्तात्रयाला महाअभिषेक, श्री समर्थ सद्गुरू किशनगिरी बाबांना अभिषेक, भगवान सिद्धेश्वरांना महाअभिषेक, या सर्व देवदेवतेंची पूजा अर्चा करून कलशस्थापना झाली. वीणावादनाचे वीणापूजन झालं. त्याचप्रमाणे नाममंडपामध्ये सतत अखंड हरिनाम सप्ताह, हरिनाम जप जो असतो त्या जपाची सुरुवात झाली आणि उद्या दत्तयागाचे त्याचीही सुरुवात, त्याचा प्रारंभ होणार आहे. सर्व ब्रह्मवृंद मंडळी उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे सर्व अन्नदान करणारे भाविक, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, हे सर्व अन्नदान करणारी मंडळी यांनी आपापले सर्व सोयीकरता या ठिकाणी सर्व साहित्य पोहोच केलेले आहे. त्याप्रमाणे हे सर्व अन्नदान आलेल्या भाविकांना या ठिकाणी करण्यात येत असते. एक महिना अगोदरच या दत्तजन्म महोत्सवाची एक मीटिंग झाली, बैठक झाली. त्यामध्ये सन्माननीय प्रांताधिकारी, तहसीलदार साहेब, अन्य अधिकारी आणि भक्तगण, पोलीस निरीक्षक हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि या यात्रेचं सर्व नियोजन त्यावेळेस केलेलं आहे. देवगड ते देवगड फाटा ह्या रस्त्यावरचे सगळे साफसफाई, डांबरीकरणही पूर्ण झालेलं आहे, रुंदीकरण झालेलं आहे आणि भक्तांना कुठेही अडथळा येऊ नये म्हणून पोलीस खात्याने त्याचं सर्व नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाकरता वेगवेगळे दुकानदार आपापलं सर्व साहित्य घेऊन या ठिकाणी येतात, तेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी कसं बसावं, यात्रा कमिटी जी आपली असते देवस्थानची, त्या यात्रा कमिटीने सर्व रांगोळ्या आखून आणि प्रत्येक विभागवार दुकानाची सर्व रचना केलेली असते. त्याप्रमाणे सर्व दुकानदार आपापल्या जागेवर बसून आणि तेही त्यांचा व्यवहार दृष्टी आनंदाने हा भक्तिसुखाचा आनंद ते घेत राहतील. आलेल्या भक्तांना भक्तनिवासमध्ये उतरण्याची व्यवस्था, तिथे अन्नदान, तिथे त्या ठिकाणी नाममात्र शुल्क घेऊन अन्नदान चालू आहे. इकडे हे मोफत अन्नदान अन्नपूर्णामध्ये चालू असते. हा सर्व कार्यक्रम अतिशय आनंदाने आणि सर्वांनी एकत्र येऊन पार पाडायचा असतो. त्याप्रमाणे याही वर्षी सर्व भक्तगण, सर्व पक्षातील नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या सवडीप्रमाणे या ठिकाणी येऊन भेट देऊन जातात आणि जे जे काही सेवा असेल ते ते त्यांच्या परीने करत राहतात. तेव्हा हा कार्यक्रम आज शुभारंभ झालेला आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू झालं, त्याच्या अगोदर गीतापाठ झालेला आहे, श्रींचा काकडा झालेला आहे आणि पारायणानंतर आजची महापुण्यत होईल दुपारी, संध्याकाळी हरिपाठ, त्याच्यानंतर रात्री हरिकीर्तन, सर्व संत मंडळीचे पत्रिकेप्रमाणे कीर्तनाचे कार्यक्रम होत राहतील. सर्व वार्तांकन करणारे वार्ताहर मंडळी तेही मोठ्या आत्मीयतेने आणि श्रद्धेने या ठिकाणी येऊन या ठिकाणचा हा भक्ती सोहळा सर्वांच्या कानापासून मनापर्यंत जावं म्हणून सर्व पत्रकार बांधव नेहमी काळजी घेतात. याही वर्षी ती काळजी घेत आहे.
सर्वांच्याच उपस्थितीमध्ये हा नयनरम्य भगवान दत्त जन्मोत्सव आनंदात पार पाडण्याकरता सर्व भक्तमंडळी उत्सुक आहे आणि सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करून आणि सर्व सेवेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे. आपल्याला भगवान दत्त जन्म सोहळा करत असताना देवाची पूजा करायचीच आहे, परंतु देवाबरोबरच ईशप्रेम, देशप्रेम आणि समाजप्रेम हे अधिकाधिक वृद्धिंगत होत राहावं अशाच प्रकारचे सर्व कार्यक्रमाची रचना असते आणि त्या त्या पद्धतीने सर्व कार्यक्रम या ठिकाणी वेळेवर सर्व पार पडणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. यात्रा महोत्सवामध्ये सुद्धा भगवान दत्त जन्म महोत्सवाला आपण उपस्थित राहावं अशी आम्ही श्री दत्त मंदिर संस्थानच्या वतीने सर्व भक्तगणांना विनम्र प्रार्थना करतो.